नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष मधुकरराव कल्याणकर साहेब यांना मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, अहमदपूर तालुक्यातील दबंग व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते असे उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर मनीष कल्याणकर साहेब यांनी कठीण गुन्ह्याचा यशस्वीपणे शोध लावल्यामुळे पोलीस महासंचालक मुंबई यांच्याकडून सन्मानचिन्ह व पदक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले आहे. खरं तर उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर साहेब यांनी पोलीस दलात एक विश्वासाची धुरा सांभाळत आपले कर्तव्य त्यांनी बजावले. त्यांच्या कार्याला आदर्श महाराष्ट्र न्यूज परिवाराच्या वतीने मनीष कल्याणकर साहेबांना हृदयपूर्वक सलाम. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.